निर्वाचक गण क्रमांक
साहेब, दुसऱ्या फेरी अखेर सहाही उमेदवार सेनेच्या आघाडीवरती आहेत, काय सांगाल?
दुसऱ्या फेरीमध्ये मिळालेली
मी अनंत महादेव लाखन, तालुका संघटक, शिवसेना मंडणगड. मी आपणास सांगू इच्छितो की दुसऱ्या फेरी अखेरीस आमच्या तिन्ही
फेरी अखेर एकूण 590.
ह्याच्यावरती म्हणजे दोन जिल्हा परिषद आणि चार पंचायत समितीमध्ये सर्वच्या सर्व उमेदवार आमच्या आघाडी आहे आणि ही आघाडी सतत अशीच वाढत जाणार आहे आणि मंडणगड तालुक्यामध्ये 6-0 आमचा विजय आमचा निश्चित आहे. योगेशदादा, माननीय नामदार योगेशदादा कदम आणि आमचे नेते महाराष्ट्राचे रामदासजी कदम यांच्या नेतृत्वाखाली हा विजय घेत असताना त्यांना, शिंदे साहेबांना मंडणगड तालुका हा 6-0 करून त्यांना एक प्रकारचं गिफ्ट देणार आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला अभिवचन देतो.
या ठिकाणी शिवसेना शिंदे गट चे पूर्ण पदाधिकारी, कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. बहुसंख्येने या ठिकाणी गर्दी केल्याची दिसत आहे.